नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओएसिस करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महा TET paper क्रमांक 1 साठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे परिसराभ्यास. परिसराभ्यास या विषयाच्या अंतर्गत इतिहास, भूगोल, विज्ञान, राज्यशास्त्र, नागरिकशास्त्र या विविध उपविषयाचे तुम्हाला प्रश्न विचारले असतात. ह्या व्हिडिओमध्ये आपण राज्यशास्त्र व नागरिकशास्त्र या विषयाच्या संदर्भानं आतापर्यंत झालेले जे 7 वर्षीय पेपर आहेत, म्हणजे 2013 ते 2021 दरम्यान या पेपरमधील या विषयाच्या संदर्भानं जेवढे प्रश्न आले त्या प्रश्नांचं आपण वाचन करूया, जेणेकरून आपल्याला नेमकं राज्यशास्त्र आणि नागरिकशास्त्र या विषयाच्या अंतर्गत कसे प्रश्न विचारले जातात त्यांचं स्वरूप कळेल आणि येणाऱ्या एक्झामसाठी आपल्याला त्याचा फायदा होईल. तर 2021मध्ये आलेले प्रश्नांचं वाचन करूया. प्रश्न आहे, भारतीय संविधानानुसार खालील पर्यायापैकी कोणता मूलभूत अधिकार नाही? धर्मस्वातंत्र्याचा अधिकार तर तो आहे, शैक्षणिक व सांस्कृतिक अधिकार आहे, मतदानाचा अधिकार हेच उत्तर आहे, कारण मतदानाचा अधिकार जो आहे हा मतदानाचा अधिकार आपल्याला कायदेशीर अधिकार आहे. मतदानाचा अधिकार हा कायदेशीर अधिकार आहे. घटनात्मक उपयोजनाचा अधिकार हा मूलभूत आहे, म्हणजे पर्याय 3 हे उत्तर आहे. किमान 15 व कमाल 45 सदस्य संख्या कोणत्या स्थानिक शासन संस्थेत असते? तर ती असते पंचायत समितीमध्ये. कारण बाकी आपल्याला माहिती आहे नगरपंचायतमध्ये 9 ते 15 या दरम्यान असतात, नगर परिषदेमध्ये 17 ते 38 आणि ग्रामपंचायतीमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये 7 ते 17 या दरम्यान असते. त्यानंतर नेक्स्ट, खालील पर्यायातील राज्यपालाशी संबंधित विसंगत बाब कोणती? राज्यपालाशी संबंधित विसंगत बाब, राज्याचे घटनात्मक प्रमुख असतात, राज्याचे कार्यकारी प्रमुख नसतात, राज्याबाहेरील व्यक्ती असतात, राज्यातील कार्यकारी मंडळास त्यांचा समावेश नसतो. आता आपल्याला प्रश्न काय दिला लक्षात घ्या, राज्यपालाशी संबंधित विसंगत बाब, राज्यातील कार्यमंडळाचा समावेश असतो ना, असतो पाहिजे तर नसतो, म्हणजे हीच बाब विसंगत आहे. कारण मग 1, 2 आणि 3 हे त्यांच्याबाबत बरोबर विधानं ठरतात. त्यानंतर 2020ला झालेला पेपर, भारतीय राज्यघटनेनुसार मतदारांना दिलेल्या मतदानाच्या अधिकाराचा समावेश खालील कशात होईल? तर मानवाधिकार, घटनात्मक अधिकार, मूलभूत अधिकार, समानतेचा अधिकार. तर हा घटनात्मक अधिकारामध्ये त्याचा समावेश होईल. त्यानंतर उच्च न्यायालय असणारे ठिकाण खालील पर्यायापैकी कोणते? उच्च न्यायालय असणारे तर ते आहे इम्फाळ. त्यानंतर नेक्स्ट, संयुक्त राष्ट्राशी म्हणजे UNO संलग्न असणाऱ्या कोणत्या संघटनेचे मुख्यालय जिनिव्हा येथे आहे? कोणत्या संघटनेचे मुख्यालय जिनिव्हा येथे आहे? तर WHO, जिला आपण जागतिक आरोग्य संघटना असं म्हणतो, WHOचं जे मुख्यालय आहे ते स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा या ठिकाणी आहे. त्यानंतर नेक्स्ट, जिल्हा परिषद कामकाजासंबंधीचे योग्य विधान दर्शविणारा पर्याय कोणता आहे? जिल्हा परिषदेच्या कामकाजासंबंधीच्या संदर्भानं योग्य विधान दर्शविणारा पर्याय कोणता? पहिलाच पर्याय योग्य आहे. जिल्हा परिषदेतील सदस्य संख्या किमान 50 असते. ठीक आहे, किमान 50 आणि कमाल 75 असते. कारण बाकी सगळे रॉंग आहेत, 2, 3 हे सगळे रॉंग आहेत, पहिलाच बरोबर आहे. त्यानंतर 2018चा प्रश्न, 18मधील झालेली जो पेपर आहे त्यामधील प्रश्न, जिल्हा परिषद कामकाजासंबंधीचे योग्य विधान दर्शविणारा पर्याय कोणता? जिल्हा परिषदेचे सदस्य संख्या किमान 60 असते. तर हे रॉंग आहे. आपण आत्ताच पाहिलं मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये की किमान 50 ते कमाल 75 असे असते. त्यानंतर जिल्ह्यातील सर्व पंचायत समित्यांचे सभापती जिल्हा परिषदेचे पदसिद्ध सदस्य असतात, हे विधान मात्र बरोबर आहे. नंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी उमेदवाराचे वय किमान 25 वर्ष असले पाहिजे, तर गरज नाही, 21 वर्ष चालते, म्हणजे तिसरं रॉंग. जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष स्थायी समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात, तर उपाध्यक्ष नसतात, जिल्हा परिषद अध्यक्ष असतात, म्हणजे चौथं पण रॉंग आहे, म्हणजे फक्त दुसरं बरोबर आहे. त्यानंतर भारतीय राज्यघटनेतील मूलभूत अधिकार खालील पर्यायापैकी कोणता? मूलभूत अधिकार खालील पर्यायापैकी कोणता?
तर माहितीचा अधिकार यामध्ये नाही येणार. मतदानाचा अधिकार तर तो कायदेशीर अधिकारामध्ये येतो, मानव अधिकार नाही. म्हणजे घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार हा मूलभूत अधिकार आहे. कलम 32च्या संदर्भानं तुम्ही ते डिटेलमध्ये बघू शकता. त्यानंतर नेक्स्ट, उच्च न्यायालय असणारे ठिकाण खालील पर्यायापैकी कोणते? उच्च न्यायालय असणारे ठिकाण तर ते आहे शिलाँग, मेघालय. लगेच आपल्याला ते क्लिक होतं, कारण नागालँड म्हणजे कोहिमा, इटानगर, एजॉल यांचं मुख्य न्यायालय इकडे येते गुवाहाटीला. ठीक आहे, म्हणून ते पर्याय एकच उत्तर असणार आहे. त्यानंतर संयुक्त राष्ट्राशी UNOशी संलग्न असणाऱ्या कोणत्या संघटनेचे मुख्यालय व्हिएन्ना येथे आहे? तर व्हिएन्ना येथे असणारे आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा आयोग. ठीक आहे, कारण WHO तो तर जिनिव्हा इथं आहे, FAOचं रोम या ठिकाणी आहे आणि युनेस्को जे आहे हे पॅरिस या ठिकाणी आहे. ठीक आहे, आपल्याला काय विचारलं तर व्हिएन्ना, तर ते IAEA ज्याला आपण आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा आयोग असं म्हणतो. त्यानंतर नेक्स्ट 2017मधील प्रश्नांचं वाचन करू. भारतीय संविधानानुसार खालील पर्यायापैकी कोणता मूलभूत अधिकार नाही म्हटलंय? कोणता मूलभूत अधिकार नाही? शैक्षणिक व सांस्कृतिक अधिकार हा तर मूलभूत अधिकार आहे, तुम्ही कलम 29 व 30चा संदर्भ घेऊ शकता. मानवाधिकार हाच नाही आहे. ठीक आहे, कारण धर्म स्वातंत्र्याचा अधिकार आहे कलम 25 ते 28 दरम्यान, आणि घटनात्मक उपाययोजनेचा अधिकारसुद्धा आहे कलम 32चा तुम्ही संदर्भ बघा. ठीक आहे, मानव अधिकार इथं उत्तर आपलं असणार आहे, कारण तोच मूलभूत अधिकार नाही, बाकीचे तीनही आहेत. त्यानंतर नेक्स्ट, किमान 17 व कमाल 38 ही सदस्य संख्या कोणत्या स्थानिक स्वराज्य संस्थेची असते? तर ती असते नगर परिषदेची. त्यानंतर खालील पर्यायातील राज्यपालासंबंधी विसंगत बाब कोणती? राज्यपालासंबंधी विसंगत बाब कोणती? राज्याचे कार्यकारी प्रमुख असतात, ठीक आहे, तर ते राज्याचे घटनात्मक प्रमुख असं पाहिजे होतं, म्हणजे हीच विसंगत बाब आहे. कारण राज्यबाहेरील व्यक्ती असतात का? तर हो. राज्याच्या कार्यकारी मंडळात समावेश असतो का? हो. राज्याच्या मुख्यमंत्र्याची नेमणूक करतात का? तर हो. म्हणजे विसंगत कोण आहे मग? पर्याय 1 हाच विसंगत आहे. त्यानंतर 2016च्या प्रश्नपत्रिकेतील प्रश्न बघा.
भारतीय राष्ट्रध्वजाचे खालील पर्यायातील कोणते वैशिष्ट्य आहे? तर पांढरा रंग समतेचे प्रतीक आहे, हिरवा रंग कृषी प्रधानतेचे प्रतीक आहे, अशोक चक्र हे धर्मनिरपेक्षतेचे प्रतीक आहे, केशरी रंग हे त्यागाचे प्रतीक आहे. तर पर्याय 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. तसं तुम्ही इयर वाईज आपण परिसर अभ्यासाचे विश्लेषणाचे व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल किंवा व्हॉट्सअप चॅनल किंवा यूट्यूबवर सुद्धा बघू शकता. 2013 ते 2021 या दरम्यान जे झालेले प्रत्येक इयरचे परिसर अभ्यासाचे जे 30 प्रश्न आहेत, या 30 प्रश्नांचे स्वतंत्र व्हिडिओसुद्धा बनवलेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट, देवेंद्र विधान परिषद सदस्य, अनिता पंचायत समिती सभापती आणि अँग्लो इंडियन समाजाचे प्रतिनिधी म्हणून फ्रान्सिस हे राष्ट्रपती नियुक्त संसद सदस्य आहेत. या माहितीवरून खालील योग्य विधाने कोणती आहेत? तर अनिता जिल्हा परिषदेचे पदसिद्ध सदस्य असेल, तर हे बरोबर असणार आहे, कारण अनिता कोण आहे? पंचायत समितीच्या त्या सभापती आहेत. ठीक आहे, म्हणून पंचायत समितीचे सभापती हे जिल्हा परिषदेचे सदस्य असतात, म्हणून अ बरोबर येईल. देवेंद्रांचे वय 25 वर्ष असेल. आता विधान परिषदेसाठी 30 वर्ष लागतं ना, कारण इथं काय देवेंद्र हे विधान परिषद सदस्य आहेत, म्हणजे ब रॉंग झालं. फ्रान्सिस यांचा सदस्य सदस्य म्हणून कार्यकाळ जास्तीत जास्त 5 वर्ष असेल, हे पण बरोबर आहे. म्हणजे अ आणि क बरोबर. मग असा पर्याय कोणता आहे? तर फक्त अ आणि क बरोबर आहे, पर्याय 3. त्यानंतर आधुनिक काळात खालील पर्यायापैकी कोणत्या प्रकारची लोकशाही व्यवहार्य ठरत आहे? तर प्रत्यक्ष लोकशाही ही अव्यवहार्य म्हणले. हां, व्यवहार्यता आता अप्रत्यक्ष ठरते, परंतु आधुनिक काळात खालील पर्यायापैकी कोणत्या प्रकारची लोकशाही अव्यवहार्य ठरत आहे? तर प्रत्यक्ष लोकशाही आजकाल अव्यवहार्य ठरत आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट, 2014 मधील प्रश्नांचं वाचन करूयात. भारतीय राजमुद्रा खालीलपैकी कोणत्या किंवा कोणते प्राणी आहेत? भारतीय राजमुद्रेवर सिंह आहे, त्यानंतर घोडा पण आहे आणि बैल पण आहे. ठीक आहे, सिंह आहे, घोडा आहे, बैलसुद्धा आहे. म्हणजे मग अ, ब, क हे तीनही उत्तर घ्यावं लागेल. त्यानंतर परराज्यातील व्यक्तीची नेमणूक राज्याच्या राज्यपालपदी केली जाते, याचे प्रमुख कारण खालीलपैकी कोणते आहे? तर याचं प्रमुख कारण आहे कोणत्याही व्यक्तीची तिच्याच राज्यात राज्यपाल नेमणूक न करण्याचा प्रघात आहे. त्यानंतर पंचायती राज व्यवस्थेतील ग्रामसभेचे वैशिष्ट्य नसणारे विधान. ठीक आहे, ग्रामसभेचे वैशिष्ट्य नसणारे विधान आहे गावातील सर्व अबालवृद्ध गावकऱ्यांच्या सभेला समावेश असतो, तर हेच संबंधित नाही, कारण 18 वर्ष पूर्ण झालेले नागरिकच त्या सभेला येऊ शकतात. त्यानंतर 2013 मधील जे प्रश्न आहेत त्यांचं आपण वाचन करूयात. राष्ट्रपती डॅश डॅश नसतात असं आहे, तर राष्ट्रपती बघा केंद्र शासनाचे कार्यकारी प्रमुख असतात, देशाचे प्रथम नागरिक असतात, देशाचे घटनात्मक प्रमुख असतात, पण देशाचे वास्तव प्रमुख नसतात. म्हणून पर्याय 3 घ्यावा लागेल की देशाचे वास्तव प्रमुख नसतात. राज्यघटनेनुसार शिक्षण हा विषय कोणत्या सूचीमध्ये समाविष्ट आहे? तर आपल्याला माहीत आहे की शिक्षण हा समवर्ती सूचीमध्ये येतो. त्यानंतर खालील पर्यायातील गटात न बसणारा पर्याय कोणता आहे? गटात न बसणारा पर्याय आहे पर्याय क्रमांक 2, जागतिक व्यापार संघटना. कारण WHO, FAO आणि युनेस्को ह्या युनोच्या विषय क्षेत्रात काम करणाऱ्या आहेत. ठीक आहे, WTO मात्र गॅट करारानुसार ती नंतर संपुष्टात आली, नंतर गॅट कराराचंच नवं व्हर्जन म्हणजे WTO आहे. ठीक आहे, त्यानंतर अशा पद्धतीनं आपण नागरिकशास्त्राचे आणि राज्यशास्त्राच्या प्रश्नांचं वाचन केलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना इयर वाईज व्हिडिओ ऐकायचे आहेत किंवा पाहायचे आहेत परिसर अभ्यासाचे, ते विद्यार्थी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊ शकतात किंवा तुम्हाला या आपल्या ज्या सोशल मीडिया आहेत यूट्यूब, टेलिग्राम आणि व्हॉट्सअपलासुद्धा ते प्रश्न मिळून जातील. आपल्या मित्रांनाही पाठवा. त्याचबरोबर ओएसिस करिअर पॉईंटचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.